Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परंडा बस स्थानकाच्या प्लॅटफॉर्मच्या नूतनीकरणासाठी खड्डा खोदून ठेवल्याने वयोवृद्ध प्रवाशांची गैरसोय झाली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून काम थांबलं असून या कामाकडे पाहण्यासाठी कोणीही वाली आहे की नाही असा संतप्त सवाल प्रवाशांमधून व्यक्त केला जात आहे. परंडा बसस्थानकातून दररोज हजारो प्रवासी बसने प्रवास करतात. बसस्थानक परिसरातील आणि प्लॅटफॉर्मच्या नूतनीकरणाच्या कामासाठी ठेकेदाराने काम सुरू केलं आहे. अर्धवट काम सोडून ठेकेदारांनी आपली मशिनरी इतर ठिकाणी घेऊन गेल्याने काम अर्धवट रखडले आहे. बसस्थानकात खोदून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे खड्ड्यांमुळे वयोवृद्ध प्रवाशांना चढता उतरताना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. तर दररोज प्रवासी पडत असल्याच्या घटना घडत आहेत आणि याचे कोणाला काही देणे घेणे नाही. बसस्थानकातील जुने डांबरीकरणाचे प्लॅटफॉर्म मजबूत होते, कुठे खड्डा पडला नव्हता, तरी देखील परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या प्लॅटफॉर्मची निविदा काढून काम हाती घेतलं. बसस्थानक परिसरातील जुने डांबरीकरण उकरून काढून नवीन काँक्रिटीकरणाचं काम ठेकेदाराने अर्धवट सोडून गेल्याने खोदून ठेवलेल्या खड्ड्यात वयोवृद्ध प्रवाशांना शौचालयाकडे जाताना पडत असल्याच्या घटना घडत आहेत. प्रवाशांची गैरसोय थांबवावी आणि अर्धवट सोडलेलं काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी प्रवाशांमधून होते आहे. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.